शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज निर्णय, कृषी योजनेचा थेट लाभ जमा होण्यास सुरुवात. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन व वैयक्तिक शेततळे याकरता एकशे साठ कोटी निधी वितरित करण्यात या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेला आहे अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती या योजनेचा लाभ थेट मिळणार आहे. आता या ठिकाणी पूर्ण व्हिडिओ पहा. राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यास एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यामध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबर वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्तरीकरण, हरितगृह उभारणे, शेडनेट हाऊस उभारणे या घटकासाठी अनुदान वितरित करण्यात येते. आता आपण शासन निर्णय पाहूया. तर या ठिकाणी पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये एकूण शंभर कोटी निधी आयुक्त कृषी यांना वितरित करण्यात आला आहे. तसेच दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये वैयक्तिक शेततळे या घटकाकरता चाळीस कोटी निधी वितरित करण्यात आला आहे. कृषी आयुक्तालयाकडून संदर्भ क्रमांक अन्वये प्राप्त मागणीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना अंतर्गत सूक्ष्म सिंचन घटकाकरता एकशे चाळीस कोटी तसेच प्राप्त मागणीच्या अनुषंगाने वैयक्तिक शेततळ्यासाठी या घटकाकरता वीस कोटी असा एकूण एकशे साठ कोटी निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन व वैयक्तिक शेततळे या घटकाकरता एकशे साठ कोटी रुपये वितरित करण्यात या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे.